नमस्कार, मी वैभव पुरुषोत्तम चव्हाण, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद वर्णे जिल्हा परिषद गटाचा अधिकृत उमेदवार. आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी पत्रकारांशी संवाद साधत असताना मी या होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या जिल्ह्याचे लोकसभेचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराजसाहेब खासदार साहेब व सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रराजे बाबाराजे व आपले कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे जलनायक आमदार महेशदादा शिंदे व आमचे नेते आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या सर्वांच्या विचाराने आज ही उमेदवारी मला मिळालेली आहे. या उमेदवारीला निवडणुकीला सामोरे जात असताना विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आमदार मनोजदादांच्या माध्यमातून, आमदार महेशदादा शिंदेच्या माध्यमातून आपले तालुक्याचे जिल्ह्याचे जे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी आहेत, या तालुक्यात जिल्ह्यात वर्णे जिल्हा परिषद गटात झालेल्या विकास कामांच्या मुद्द्यावर ही निवडणूक आज लढवत आहोत. ही निवडणूक लढवत असताना झालेल्या कामांचा, गावोगावी झालेल्या कामांचा आलेख मांडून लोकांच्यापर्यंत आम्ही आज जातोय. मी निवडणुकीला उभा आहे हे मी फक्त निमित्त आहे. आज उद्या लोकांना शब्द देत असताना मी वरिष्ठ नेते मंडळींच्या आधारावर व या म या पक्षानं ज्या मा तिकीट दिली या पक्षा वरिष्ठ नेते मंडळींच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीचा अतिशय भक्कम पक्ष देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब या नेते मंडळींच्या मागं आहेत व माझ्या पाठीमागे ही तालुक्यातील जिल्ह्यातील नेते मंडळी आहेत, त्यांच्या जीवावर येणाऱ्या विकास भविष्यातील कामं होणार आहेत.
गाव आपण जे उमेदवारीला आता दाखल केलेली उमेदवारी पक्षातर्फे अनेक लोकांनी उमेदवारी अर्ज भरलेत, त्याबद्दल काय वाटते तुम्हाला? पक्षानं यांच्या संदर्भात काही भूमिका, काही पावलं उचललीत का? काय संदर्भात तुमच्यापर्यंत आलाय का?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका आहेत, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. ह्या निवडणुकांमध्ये इच्छुक असणं हे राजकीय जीवनपणाचं लक्षण आहे. त्यामुळं इच्छुक हे राहणार, प्रत्येकाला इच्छा आहे, अपेक्षा आहे, परंतु या एका जिल्हा परिषद गटात तिघा जणांना संधी मिळणार असल्यामुळे या नेते मंडळींनी वरिष्ठांनी निर्णय घेतलेला आहे.
ही ठाणे हे वर्णे जिल्हा परिषद गटाची या या विषयावरती तुम्हाला हे विचारलं की कोणत्या मुद्द्यावर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर विकास.
या विभागामध्ये करत असताना दादांनी जी कामं केली आहेत, महेश दादा शिंदेंनी या विभाग सातारा तालुक्यातील जे कटापूर योजनेमध्ये सातारा तालुक्यातला वर्णे जिल्हा परिषद गटातला बराचसा भाग वर्णे असेल, आपले पवार निगडी असेल, देवकरवाडी असेल, हा अंगापूर असेल, हा भाग बराचसा म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त भाग हा ओलिताखाली येणार आहे. हा जे कठापूर योजनेमध्ये सातव्या टप्प्यामध्ये महेशदादा शिंदेच्या माध्यमातून हे तासगाव उपसा सिंचन मध्ये ही सर्व गाव ओलिताखाली येणार आहे.
या गटात फिरत असताना लोकांच्या काही अडचणी तुमच्या समोर आल्या का? त्यांना काय काय उत्तर दिलं तुम्ही?
या वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये सर्वप्रथम मला सा सांगायला अभिमान वाटतो, दोन हजार सतरा साली दादांनी स्वतः या गटाचं नेतृत्व केलेलं आहे, आमदार मनोज दादांनी. दोन हजार बारा साली आई मंगलताई घोरपडे यांनी या गटाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून गावोगावी कामं झालेली आहेत आणि कराड उत्तरचं नेतृत्व या विभागातनं, या वर्णे जिल्हा परिषद गटातनं घडलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याच ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर मी समोर जात जात आहे असं, आणि येणारी कामं सुद्धा त्यांच्या माध्यमातूनच करणार आहे. या वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये दोन हजार बारा साली वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये आईंनी नेतृत्व केलं. दोन हजार सतरा साली स्वतः मनोजदादा, आमदार मनोजदादांनी नेतृत्व केलं. त्यांच्याच विकास कामांच्या विकास कामांचं हे घेऊन, विजन घेऊन आज ही निवडणूक आम्ही लढवत आहे. आणि पूर्ण महेशदादा शिंदे असतील, आमदार मनोजदादा असतील, आपले वरिष्ठ नेते मंडळी असतील, या वर्णे जिल्हा परिषद गटाचा पूर्ण विकासाचा आराखडा तयार आहे. या मी फक्त माध्यम आहे लोकांच्या पर्यंत जाण्याचं, एवढंच सांगतो मी.